तर मित्रांनो आता इकडे गार्गी बसली आहे, इकडे आरव बसला आहे आणि खूप पाऊस पडला आहे आणि आता अंधार झाला आहे, लाईट गेले आणि आई भूतांची स्टोरी सांगते नातवांना.
एक हं, एक डाव भूताचा. हं.
सांग चल तू.
एक होता पिक्चराक गेला एक डाव भूताचा, असा बघूक गेला आणि पप्पांना तिच्या हयच झोपून ठेवला आणि मोठी आत्या मी आणि ती कविता गेला आणि त्या पांडू म्हणता काय ते गागीत ना पातेरी पण झाली. मग आमका वाटलं मोर की काय, पण तो भूत होता. आणि एकदा पुन्हा बांद्यार पिक्चराक गेला. पिक्चराक गेला तशी त्या शाळेजवळ अशी मोठी झाड हा, थंय भूताचा रडोचो आवाज ये. तशीच धावत आत्या म्हणतात काय ता काय ता, ती भिक्याच्या म्हणता कशी रडो पोरानू घाबरू नको मोर तो. मग तशीच धावत धावत इला काही शाळेपर्यंत हय बसनाचे थंय ये पर्या आवाज येत होतो रडा कुत्ता भूत
कसा रडत होता?
कसा तर वेगळाच रडा, म्हणजे असा कुत्ता हुट हुट असा करून नाही हो, ता वेगळा सुरत जाणार तिने
तो पक्षी पण असता, मग
पक्षी थोडी पक्षी तसलं कोण
होय आम्ही पोसमाचे येतोय निसा रडा.
डोळ्यान दिसला बघितलंस,
तर झाड झाड म्हणजे ता दिसत ना
अरे दिसत नाही काय?
मग कसा भूत होता आता मधला.
भूत मग
कशा भूतच होता?
मग आता हय गेला तर हय असला तर काय भूत काय समाधान
भूत कशावर म्हणजे एकदा एकदा दिसता पण हो
सगळे बोलतात की कोकणात भूत आहेत म्हणून.
हा.
भूतात हो
होय,
खरा नाही हे.
भूता नाही ते आपला समज असता.
खरा म्हणजे आता ती ह्याची मंगेशाची आव सांगा ती होय हयते म्हणता गाडग्यावर ना हिरवी साडी नेसवून पाय म्हणता हलवी तशी बसवून होती.
मला भीती वाटायला लागली चालली.
गार्गी घाबरली,
आता त्या रेडे बांधा
मग
दोन भूत पळाली.
एवढंच तर आणि त्या वळणावर आम्ही लाव ना तो नाशच झालो
गेलो जंगलात.
ना. आता म्हणजे काय आमका समजूकून मार्ग ना.
आणि असा एकदा ते आज्या का पालखी दिसली होती ती,
ती होय पिराजवळ म्हणजे तो जाग्यार मेरवळ्याक गेलो ना, त्याका रात झाली आणखीन तो
ती एका मेटा होय एका ती त्याची कशी
एकाने कोणीतरी सांगा.
एकटोच जायत होतो. तो पाठवून ना म्हणजे त्या तळ्यान पडलेलो होतो, तो
पण त्याचे पुण्य येते,
आता एकानेच कोणीतरी सांगा.
मेरवळ्याक गेलो तो पडलेलो.
त्याचे पुण्य.
ते नंतर मग तो रात्री एक सांगा अकडे चल म्हणून, एक सांगा तकडे चल म्हणून, म्हणजे समोर. मग त्याने काय केला माझ्याबरोबर चल, मग तसं तो गेलो गेलो आणि थोड्या टायमाला म्हणजे त्याका सोडला आणि तसं पाठी फिरून ब बघूचा ना, असं पाठी फिरून बघला ना, मग त्याका पालखी दिसली.
अगं सांगते का त्याची पुण्य
पालखीचे पाय धरून म्हणतात हे करूचा, पालखी का पाय धरून ह्या करूचा म्हणतात, असं सांगा आजो.
तेव्हा होती, आता काही रवला.
मग आता काय गेली सगळी भूता.
काय माहिती आता खंय गेली ती.
तेव्हा लाईटी नव्हते म्हणून दिसत होती.
आम्ही आता हय एवढी एकटी एकटी राहिला पण भूता नाही बाबा खंय.
नाही तेव्हा खरी परिस्थिती नाही, खरी
आता भूता पण मॉडर्न झाली.
हो
आता भूता खरंच नाही लागली दुसरी.
आता माणसंच भूता झाली.
सगळी जण तेव्हा सांगत की हो येता तो येता ती येता येता हो येता.
आता काय
आणि
आता कोण हा?
बनवणार
मग ते बोलतात ते भूताचे पाय उलटे असतात, ते बघितलंस?
मान कापा.
आम्ही बाबा नाही खंय बघले भूताचे पाय
काय
मान कापा बघितला?
उलटे.
उलटे हो
हा, मान कापा
मान कापा.
बरोबर.
पण नाही, ही सांगतात ते माहिती.
भूताचा कसा असा माहिती आहे, या आता जे आहे कलियुगात भूत भूत बघल्यास ना तुमका दिसणार पण नाही, फक्त तुका भिजवणार.
हम्म.
आता हे बघ, अरे हसू काय तू.
मग अजून कधी भूत दिसला?
<laughs>
झाली.
अजून नाही.